Johar! ADIVASIYAT the voice of ट्राईब्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा होस्ट रान उराडे सर बारडी. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याचा आपल्या मुलांच्या आणि नवीन पिढीच्या भवितव्यावर खूप मोठा परिणाम होत आहे. तो म्हणजे मोबाईल फोनचे व्यसन. हा एक असा एपिडेमिक आहे ज्याबद्दल फारसे कुणी बोलत नाही, पण त्याचे परिणाम खूप भयानक आहेत. कल्पना करा, एकोणीसशे नव्वदच्या दशकातील एक सामान्य भारतीय कुटुंब. संध्याकाळची वेळ आहे, वडील वर्तमानपत्र वाचत आहेत, आई त्यांच्या शेजारी बसून दिवसभराच्या गप्पा मारत आहे, मुलगी गृहपाठ करताना पालकांना गणितातील शंका विचारत आहे आणि तीन वर्षांचा मुलगा जमिनीवर खेळत आहे. सर्वजण शारीरिक आणि मानसिकरित्या एकाच ठिकाणी उपस्थित आहेत, संवाद साधत आहेत, हसत आहेत आणि एक आपुलकीचं नातं आहे. आता कल्पना करा दोन हजार पंचवीस सालचं एक भारतीय कुटुंब. तीच संध्याकाळची वेळ आहे. वडील त्यांच्या फोनवर बातम्या स्क्रोल करत आहेत, आई टीव्ही शो बघत आहे, दहा वर्षांची मुलगी इंस्टाग्राम स्टोरीज तपासत आहे आणि तीन वर्षांचा मुलगा जमिनीवर बसून त्याच्या आयपॅडवर यूट्यूब शॉर्ट्स बघत आहे. हे चारही लोक शारीरिकरित्या एकाच ठिकाणी आहेत, पण मानसिकरित्या ते आपापल्या डिजिटल जगात हरवले आहेत. कोणताच आवाज नाही, कोणताच संवाद नाही, कोणतंही कनेक्शन नाही. फक्त स्क्रीनचा निळा प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडत आहे. पहिल्यांदा हे एक निरुपद्रवी दृश्य वाटू शकतं, पण यामागे खूप गंभीर परिणाम दडलेले आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील शहरी भागातील सत्तर हजारपेक्षा जास्त पालकांवर एक सर्वेक्षण करण्यात आलं. यात सहासष्ट टक्केपेक्षा जास्त पालकांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना सोशल मीडिया, ओ टी टी किंवा ऑनलाईन गेम्सचं व्यसन लागलं आहे. अठ्ठावन्न टक्के पालकांनी तर हेही सांगितलं की या व्यसनामुळे त्यांच्या मुलांमध्ये आक्रमकता आणि अधीरता वाढली आहे. सर्वात चिंताजनक आकडेवारी ही आहे की जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ दोन वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांचा स्क्रीन टाईम शून्य असावा आणि दोन ते चार वर्षांच्या मुलांचा दररोज जास्तीत जास्त एक तास स्क्रीन टाईम असावा अशी शिफारस करते. परंतु भारतात पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांचा सरासरी दैनिक स्क्रीन टाईम दोन पॉईंट दोन तास आहे आणि दोन वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांचा सरासरी स्क्रीन टाईम एक पॉईंट दोन तास आहे, जो शून्य असला पाहिजे. झांद्रेने मित्र, बाईकसार आणि सांगेंचं मायामोजचा अक्काच हाराला त्याचे हाल काय होतील? मायोपिया, दूरची दृष्टी कमकुवत होणे. जास्त स्क्रीन टाईममुळे मुलांना बाहेर खेळण्यासाठी कमी वेळ मिळतो आणि नैसर्गिक प्रकाशाचा संपर्क कमी होतो, ज्यामुळे मायोपियाचा धोका वाढतो. Association of Community Ophthalmologist of इंडियाच्या डॉक्टरांनुसार जर असेच चालू राहिलं तर दोन हजार पन्नासपर्यंत भारतातील निम्म्या मुलांना मायोपिया होईल आणि त्यांना चष्मा लागेल. झोपेचे विकार. जास्त स्क्रीन टाईममुळे मुलांची झोपेची सायकल बिघडते. इलेक्ट्रॉनिक उपकरणांमधून निघणारा प्रकाश मेलाटोनिन हार्मोनला दाबून टाकतो, जो आपल्याला झोपायला मदत करतो. अपुऱ्या झोपेमुळे मुलांची शाळेतील कामगिरी खराब होते आणि अनेक मानसिक समस्यांचा धोका वाढतो. स्थूलता, ऑबेसिटी. जास्त स्क्रीन टाईममुळे मुलं शारीरिक हालचालींमध्ये कमी सहभागी होतात, ज्यामुळे लठ्ठपणाचा धोका वाढतो. जेवण करताना स्क्रीन वापरण्याने जास्त कॅलरीज खाल्ल्या जातात. मानसिक विकासावर परिणाम. जास्त स्क्रीन बघण्याने मुलांच्या मेंदूची रचना बदलू शकते. बालपणात विकसित होणाऱ्या एक्झिक्युटिव्ह फंक्शनिंग स्किल्स कमकुवत राहतात.
विकासात्मक विलंब, डेव्हलपमेंटल डिलेज. स्क्रीनसमोर बसण्याने मुलांमध्ये भाषा आणि मोटर स्किल्समध्ये समस्या येतात. मुलं सोशल लर्नर्स असतात आणि त्यांना बोलणं शिकण्यासाठी दुतर्फी संवाद आणि चेहऱ्यावरील हावभाव अभ्यासणे आवश्यक असते. स्क्रीनवर हे दोन्ही शक्य होत नाही. एडीएचडी आणि व्हर्च्युअल ऑटिझम. जास्त स्क्रीन टाईममुळे मुलांमध्ये लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येतात, सामाजिक संवादात रस राहत नाही आणि व्हर्च्युअल ऑटिझमची लक्षणे दिसू शकतात. चिंता आणि डिप्रेशन, अँझायटी आणि डिप्रेशन. जास्त स्क्रीन टाईममुळे मुलांना मोठे झाल्यावर चिंता आणि डिप्रेशन होण्याचा धोका वाढतो. मुलं अनेकदा फोनचा एक पळवाटा म्हणजे एस्केप म्हणून वापर करतात, ज्यामुळे त्यांच्या भावनिक समस्या आणखी वाढतात. व्यसन. व्हिडिओ गेम्स खेळणे किंवा ऑनलाईन कंटेंट बघण्यामुळे मेंदूमध्ये डोपमाइन नावाचे हार्मोन रिलीज होते. वारंवार असे घडल्याने मेंदूला डोपमाइनच्या सामान्य स्तराची सवय होते आणि मुलांना तेवढाच आनंद मिळवण्यासाठी जास्त डोपमाइनची गरज भासते. हे सर्व व्यसन कोकोमेलनसारख्या निरुपद्रवी दिसणाऱ्या कंटेंटपासून सुरू होते. या व्हिडिओजमध्ये अत्यंत सॅच्युरेटेड रंग, ऊर्जावान संगीत आणि दर दोन तीन सेकंदांनी वेगाने बदलणारे दृश्य वापरले जातात. हे मुलांचं लक्ष वेधून घेण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या डिझाईन केलेले आहेत. कोकोमेलनच्या जलदगतीचे व्हिडिओजमुळे मुलांची लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होते आणि दैनंदिन जीवनातल्या धीम्या गोष्टी त्यांना कंटाळवाण्या वाटू लागतात. श्रोते हो, यावर उपाय सोपे आहेत, पण त्यांची अंमलबजावणी करणे कठीण आहे. स्क्रीनपासून मुलांना दूर ठेवा. आपल्या लहान मुलांना, विशेषतः दोन वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना कोणत्याही परिस्थितीत स्क्रीनपासून दूर ठेवा. पालकांची मानसिकता. अनेक पालक स्क्रीनला एक सोय म्हणून वापरतात, पण ही सोय तुमच्या मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची किंमत चुकवत आहे. भावनिक पोकळी भरणे. तुमचे मूल स्क्रीनचे व्यसनी नाही, तर ते स्क्रीन त्यांना जे काही देते, लक्ष, मान्यता, अनुमोदन, त्याचे व्यसनी आहेत. स्वतः आदर्श व्हा. तुम्ही स्वतःही मुलासमोर स्क्रीनपासून दूर राहा. मुलं शब्दांपेक्षा कृतीतून जास्त शिकतात. शारीरिक हालचालींना प्रोत्साहन द्या. मुलांना दररोज सुमारे तीन तास मैदानी खेळांमध्ये किंवा नृत्य यांसारख्या क्रियाकलापांमध्ये भाग घ्यायला लावा. सर्जनशील क्रियाकलाप. घरातून स्क्रीन काढून टाकल्यानंतर तुम्ही अनेक सर्जनशील क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करू शकता, जसे की बिल्डिंग ब्लॉक्स, कोडी, वाचायला शिकवणे, बोर्ड गेम्स खेळणे. स्क्रीन फ्री झोन्स. तुम्ही तुमच्या घरात काही स्क्रीन फ्री झोन्स बनवू शकता, जिथे कोणालाही फोन वापरण्याची परवानगी नाही. हा एक गंभीर धोका आहे आणि तो रोखणे आपल्या हातात आहे. हा व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा आणि स्वतःला व आपल्या मुलांना या गंभीर धोक्यापासून वाचवा. Johar, आपकी जय.